मी पूजा कुणाल उदा जव्हार नगर परिषद मधून नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे जव्हारचा सर्वांगीण विकास पर्यटन पर्यटन स्थळांचा विकास आणि जव्हार मधले मूलभूत प्रश्न पाणी रस्ते गटार यांचा सगळं विस्तार करणे हे सगळ्या सोडवण्यासाठी आमचं अग्रेसर राहू आम्ही जास्त समस्या इथे रस्त्याच्या आहेत आणि गटारीच्या आहेत आणि घरांच्या आहेत ग्रामीण जनतेसाठी घरांना घरकुल योजना त्यांना देऊन त्यांची घर पक्के करणे रस्ते व्यवस्थित करणे आणि ज्या उघड्या गटारी आहेत त्यांना बंदिस्त करून स्वच्छता करणे जनतेसाठी काय आव्हान जनतेला एकच आवाहन करू इच्छिते की भारतीय जनता पार्टीला बहुमत देऊन नगर परिषदेवर पूर्ण पॅनल निवडून द्यावं त्यामुळे जवळच्या विकास ना पर्यटनाला चालना मिळेल आणि सगळे प्रश्न पाणी रस्ते गटार हे सगळे प्रश्न आम्हाला सोडवता येतील कुठला काम जर निवडून आल्यावर पहिल्यांदा जी रखडलेली कामे आहेत जस आठ वर्ष झाले खडखड योजना पाण्याची रखडलेली आहे ती सगळ्यात पहिले चालू करणे हे पहिले सगळ्यात पहिले काम चालू होती